जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
Miraj शहरात एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. मिरजमधील टाकळी रोडवरील ब्रिजजवळ ही भीषण घटना घडली आहे. रविवारी 26 ऑक्टोबरच्या सकाळी ही दुर्घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या चारचाकी पिकअप वाहनाने मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार इर्शाद रियाज मगदूम वय 34, राहणार मुजावर गल्ली, लाकडी वखार शेजारी Miraj याचा जागीच मृत्यू झाला. तर त्याच्यासोबत असलेला एराब शौकत देसाई वय 32, राहणार मुजावर गल्ली Miraj हा गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मयत इर्शाद मगदूम हा स्वयंपाकी म्हणून काम करत होता. तो रविवारी सकाळी ऑर्डरीचं स्वयंपाकाचं काम आटोपून मिरजेकडे परत येत असताना हा अपघात झाला. अचानक आलेल्या या दुर्घटनेने त्याच्या कुटुंबावर आणि मित्रांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी आणि इर्शादच्या मित्रांनी धाव घेतली. जखमी Erab Desai याला तात्काळ Miraj शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. इर्शाद हा मनमिळाऊ आणि हसमुख स्वभावाचा होता. त्याच्या आकस्मिक निधनाने मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी मोठ्या दुःखाची भावना व्यक्त केली आहे. Miraj शहरातील मुजावर गल्ली परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांनीही या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. सध्या मिरज ग्रामीण पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून कोंबड्यांचं वाहन चालवणाऱ्या चालकाविरुद्ध पुढील कारवाई होण्याची शक्यता आहे. या घटनेचं नेमकं कारण आणि जबाबदार कोण याचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.